मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेअंतर्गत शेळगी व दहिटणे येथील 1348 सदनिकांचे वितरण करण्यात आले.
सोलापूरमध्ये IT park उभं केल्यास युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होईल. जिल्हा प्रशासनानं उत्तम जागा शोधल्यास महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून IT park उभारण्यात येईल आणि इथं IT उद्योग येतील. यासाठी चांगले रस्ते आणि विमानसेवा उपलब्ध झाल्यानं इथल्या औद्योगिक विकासावर भर देण्यात येईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. दरम्यान प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत म्हाडातर्फे उभारण्यात आलेल्या दहिटणे इथल्या राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेअंतर्गत 1128 आणि शेळगी इथल्या श्री सोमवंशीय सहस्रार्जुन क्षत्रिय समाज महालक्ष्मी गृहनिर्माण सहकारी संस्थेअंतर्गत 220 अशा एकूण 1348 सदनिकांच्या वितरण प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाला पालकमंत्री जयकुमार गोरे, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे सभापती शिवाजीराव आढळराव, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, रणजितसिंह मोहिते पाटील, समाधान आवताडे, दिलीप सोपल, सचिन कल्याण शेट्टी, अभिजित पाटील, देवेंद्र कोठे, मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळाचे मुख्य अधिकारी मिलिंद शंभरकर आदी उपस्थित होते. दरम्यान सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासावर भर देण्यात येत असल्याचं नमूद करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की सोलापूरमध्ये बंद जलवाहिनीनं पाणी आणण्यात येईल. शहरातील जलवितरण वाहिनीच्या 850 कोटीच्या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली असून सोलापूरकरांना दररोज शुद्ध पाणी मिळावं यासाठी प्रयत्न करण्यात येत असल्याचं आणि विमानतळाचं अतिरिक्त कामही लवकरात लवकर पूर्ण करण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत PPPच्या अंतर्गत काही प्रकल्प आपण हातामध्ये घेतले आणि त्यातलाच हा प्रकल्प आहे की ज्या प्रकल्पामध्ये अटल बांधकाम कामगार योजनेतनंही 2 लाख रुपये आपण दिलेले आहेत. ग्रीन बेल्टमध्ये आपण हा अलाव केल्यामुळे त्या ठिकाणी जागेची किंमत कमी झालेली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतले पैसे मिळालेले आहेत आणि इन्फ्रास्ट्रक्चर करताही आपण राज्य सरकारकडनं पैसे दिलेले आहेत. त्यामुळे लाभार्थ्याला अत्यंत कमी दरामध्ये हे घर मिळालेलं आहे. इथला लाभार्थी हा ज्या भाड्याच्या घरात, किरायाच्या घरात राहतो तिथे जेवढा किराया त्याला भरावा लागतो तेवढाच किराया त्याला आता किंवा तेवढेच पैसे त्याला बँकेचा हप्ता म्हणून भरावे लागतील आणि घर त्याचं स्वतःचं त्याच्या नावाने होईल. अशा प्रकारची रचना या संपूर्ण प्रकल्पाची आपण या ठिकाणी केलेली आहे.
सोलापूरमध्ये 48,000 घरांचं नियोजन करण्यात आलंय. त्यापैकी 25,000 घरांचं काम पूर्ण करण्यात आलं असून 20,000 घरांचं नागरिकांना वितरण देखील करण्यात आलं आहे आणि उर्वरित घरांचं काम सुरू आहे. याकरता प्रधानमंत्र्यांकडून 1,000 कोटी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्यामुळं मोठ्या प्रमाणात गरिबांच्या घराचं स्वप्न पूर्ण करता येणार असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. दरम्यान सोलापूरनं महाराष्ट्रातील गरजूंना कमी खर्चात दर्जेदार घरं देण्यासंदर्भात दिशा दाखवली आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री फडणवीसांनी या प्रकल्पाचं कौतुक केलं.
दरम्यान गृहनिर्माण प्रकल्पामुळे सोलापूर शहराच्या वैभवात भर पडली असून सर्वसामान्य माणसांच्या जीवनात आनंद निर्माण झाल्याचं पालकमंत्री गोरे यांनी यावेळी स्पष्ट केलं. राज्यात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 10 वर्षात 10,26,000 घरं सामान्य नागरिकांना देण्यात आली असून मात्र गेल्या 6 महिन्यात गरजूंसाठी 30 लाख घरकुलांना मंजुरी देण्यात आली असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी देखील आपले विचार व्यक्त केले. सोलापूर शहरात मूलभूत सुविधांसोबत शासकीय योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी होत आहे. येत्या काळात शहराचा औद्योगिक विकासही होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
कारण आज एक आनंदाचा दिवस आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये आहे, कारण जवळपास 1450 सदनिका आपण या इथं साहेब आपल्या हस्ते सुपूर्त केलेल्या आहेत आपल्या सगळ्यांना चावी, आणि ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आज एवढंच नाही साहेब, तर आम्हाला आनंदच केलाय, तसं तर या देव आपल्या या परमेश्वरांचाही आनंद आज फार मोठा आहे, कारण त्यांनी आज पाऊस थांबविलेला आहे आणि आपल्या सगळ्याला ह्या कार्यक्रमाला निमंत्रित केलं. मी खरंच आज वरुण राजाला परमेश्वरांनी सांगितलं की आज 1300 लोकांना 1400 लोकांना घरं मिळणार आहेत, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात घरकुलाच्या 10 लाभार्थ्यांना चावीचं वितरण करण्यात आलं. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे 4 लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या धनादेशाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. सोलापूर सोशल फाउंडेशनतर्फे आयोजित होणाऱ्या सोलापूर जिल्हा पर्यटन महोत्सवाच्या बोधचिन्हाचं देखील अनावरण फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी आमदार राजेंद्र राऊत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळाचे सह मुख्य अधिकारी विजय वाघ, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे मुख्याधिकारी राहुल साकोरे, राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेचे अध्यक्ष सुरेश बिराजदार, सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज महालक्ष्मी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष रंगनाथ बंकापुरे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाला घरकुल लाभार्थी तसंच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी म्हाडाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल वानखडे यांनी आभार मानले.